आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
सुधागड तालुक्यातील मटका जुगार, चिमणी पाखरं जुगार क्लब राजरोसपणे सुरू. पाली पोलिसांचा लाखोंचा हप्ता. पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांचे दुर्लक्ष. अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्याची नागरिकांची मागणी. अवैध धंदे चालक काटकर, महाडकर, विजय घासे, मणियार. पाली सुधागड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बेकायदा मटका जुगार, चिमणी पाखरं आणि जुगार क्लब अवैधरित्या चालू आहे. या बेकायदेशीर अवैध धंद्यामुळे या परिसरात कायदा सुव्यवस्था ढासळण्याचे चिन्ह दिसू लागले असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत.
येथील बाजारपेठेत किराणा स्टोअरच्या पाठीमागच्या गल्लीत महाडकर आणि विजय तसेच बस स्टँडच्या बाजूला एका मोबाईलच्या दुकानासमोरील गल्लीत काटकर यांचा मटका जुगार आणि चिमणी पाखरं राजरोसपणे सुरू आहे. तरुण आणि वयोवृद्ध माणसे येथे मोठ्या प्रमाणात मटका जुगार क्लब आणि चिमणी पाखरं खेळण्यासाठी येत असून या अवैध धंद्यांच्या आहारी जाणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. असे असताना देखील येथील पोलिसांनी लाखोंचा हप्ता घेऊन या अवैध धंद्यांना पाठबळ दिल्याचे दिसून येत आहे. परिणामी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी या प्रकरणी तातडीने कारवाई करून हे अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करावेत अशी मागणी या परिसरातून जोर धरू लागली आहे. कोकण गर्जनासाठी कुलाट, रायगड, निलेश महाडिक.